फडणवीस हटाव! वळसा, वळसा, डॉक्टर, वळसा. गोल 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 प्रदेश. मोदी हटाव! एक लक्षात घ्या, मोदी, फडणवीस हटाव! फडणवीस हटाव! झालाच पाहिजे. हटाव! फडणवीस हटाव! हटाव!
खाली मुंडीवर पाय.
जरा सगळे प्रमुख पुढे या पक्षाचे. डॉक्टर, पुढे या तुम्ही. या सरकारचं करायचं काय?
जनसुरक्षा कायदा रद्द.
विधेयकाची होळी करणार आहोत. हे बघ, परंतु ऐका जरा, त्यांचं नेमकं म्हणणं काय आहे हे आपण सगळ्यांनी जाणून घेतलं पाहिजे. आपण सगळे प्रमुख पदाधिकारी आहोत विविध पक्षाचे, महाविकास आघाडीचे आणि समविचारी पक्षाचे, राष्ट्रीय विचारधारेचे. ह्या सगळ्यांना विधेयकाची तांत्रिक बाजू काय आहे, नेमकं काय चाललंय या देशामध्ये आणि लोकशाही पाशवी बहुमताच्या विधिमंडळामध्ये कुठलं विधेयक पास होतं, ही सगळी आपण माहिती घेतली पाहिजे. म्हणून आपल्या सगळ्यांना विनंती आहे की थोडंसं लांबलेलं पत्रक आहे, परंतु त्यामध्ये तसेच पुरेशा तरतुदी भारतीय दंडविधानात नव्यानं अंमलात आलेल्या भारतीय न्यायसंहितेमध्ये आहेत, तरीही हा कायदा आणण्यात आलेला आहे. सरकारच्या धोरणावर टीका करणं, सरकारी यंत्रणांबाबत चिकित्सा करणं.